वर्धापन दिवसही 35वा वर्धापन दिवसही साजरा होतोय. कार्यकर्ते भारताच्या कानाकोपऱ्यातून इथे पोहोचतायत. वर्धापन दिवसही साजरा होतोय आणि आज आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी अनेक लोक इथे पोहोचतायत. काय भावना आहेत?
खरं पार्टीचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए ह्या पक्षाचा, आमच्या पक्षाचा आज वर्धापन दिन आहे आणि योगायोगाने ह्याच दिवशी माझा वाढदिवसही आहे. त्यामुळे देशातून सर्व लोक मला शुभेच्छा पण देतात आणि आमच्या पक्षाचा वर्धापन दिनही आम्ही साजरा करतो. त्यामुळे वातावरण खूप चांगलं आहे, लोकांना बरं वाटतं. त्यात मला बऱ्याच दिवस झाले मी बाहेर जाऊ नाही शकलो, त्यामुळे ते लोक येऊन मला भेटले तर मला पण बरं वाटलं. आता माझी थोडीशी तब्येत ठीक नसल्या कारणामुळे मी बाहेर जाऊ शकत नव्हतो, पण आता एक आनंदाचा दिवस आहे आणि खूप बरं वाटलं.
भाऊ, एकंदरीत ज्या प्रकारे आतापर्यंत 35 वर्ष होत चालले पार्टीला, नवीन नवीन धोरणं समाजासाठी, कार्यकर्त्यांसाठी काय एकंदरीत यावर्षी असणार आहे? कारण की महानगरपालिका निवडणुकी काही महिन्यानंतर आहेत आणि त्याची सुरुवात सर्वीकडे सध्या झालेली आहे. काय आपल्या कार्यकर्त्यांना आज या वर्धापन दिनानिमित्त आपण सांगणार?
खरं तर असं आहे की बाबासाहेबांनी जे आपल्याला संविधान दिलेलं आहे आणि या संविधानाच्या माध्यमातून आपल्याला आपलं मत मांडायचा अधिकार दिलेला आहे, पण काही जातीवादी शक्ती हे संविधान संपवण्याचं काम करतात. त्यामुळे आज आपण बघत आहोत EVM मध्ये मतं वाढवल्या जात आहेत. तर आपण किती काही केलं तरी आपली लोक निवडून येऊ शकत नाही का ते EVM मुळे. त्यामुळे EVM hack होते. तर EVM hack झाल्यानंतर आपण सर्वसाधारण माणूस आपलं मत मांडतो, ते मत आपण ह्या पक्षाला दिलं, त्या पक्षात ते जात नसेल मग ते किती आपण काय तरी काय होणार नाही. त्यामुळे मला असं वाटतं की सर्वप्रथम की बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला संविधान दिलेलं आहे आणि आपल्याला आपलं मत मांडण्याचा जो अधिकार दिलेला आहे तो अधिकार आपल्याकडून हिरावून घेतलं जात असं, म्हणजे आपल्याकडून आपल्या अधिकाराचा जो वापर आहे तो चुकीच्या पद्धतीने होत आहे, तर असं नाही झालं पाहिजे. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने किंवा ज्या इलेक्शन कमिशनने की EVM च्या बदले बॅलेट पेपर आणला तर कुठेतरी आपलं हे संविधान वाचण्याचं काम होतं. त्यामुळे हे आता तुम्ही प्रश्न मला विचारला की बाबा आपलं पुढे महानगरपालिका MLA आहे, तर हे महानगरपालिकेचं इलेक्शन ते तसंच होणार. आपण बघितलं की गेल्या वेळेस खासदार, एवढे खासदार निवडून आल्यानंतर काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आणि नंतर MLAच्या वेळेस 50% पण त्याचे नाही येऊ शकत MLA. म्हणजे कुठेतरी काहीतरी आणि 3 ते 4 महिन्यामध्ये असं काय घडलं की एका बाजूला सगळी मतं गेली. त्यामुळे कुठेतरी संविधान संपवण्याचं काम चाललेलं आहे.
सर, आता बिहारमध्ये निवडणूक लागलेली आहे, काही दिवसामध्ये लागणार आहे. त्याच्यामध्ये एक खुलासा झालेला आहे की जे चुनाव आयोग आहे बिहारचा, त्यांनी कुठेतरी अल्पसंख्याचं नाव आहे ते कमी करण्यात आलेलं आहे आणि लोकांचा मताधिकार छीनण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे तिथे. त्याच्यावर विषयावर काय वाटतं?
हेच तर मी सांगतो, जे झालेलं आहे आता प्रत्येक ठिकाणी झालेलं आहे, महाराष्ट्रामध्ये पण तेच झालेलं आहे.
भाऊ, कुठेतरी गळचेपी होते असं वाटत नाही का? पण सर्वसामान्य माणूस कुठेतरी विकास त्याला हवाय.
100 नाही 1000% गळचेपी होते, पण कुठेतरी उद्रेक होणार या गोष्टीचा आणि हे बदली होणार हे सगळं.
एकंदरीत लोकांना जे हवंय ते कुठेतरी लोकांना भेटत नाही, लोकांच्या पदरी निराशा पडते. कुठेतरी ज्या प्रकारे रोजगार असेल, अनेक गोष्टी असतील, त्या अजूनही तशाच आहेत. अनेक युवा आहेत, बेरोजगार आहेत, अनेक अशा गोष्टी आहेत. पण कुठेतरी ह्या गोष्टीमुळेच आज दिशा वेगळी होत चाललेली आहे असं वाटतंय का आपल्याला?
नाही, पण मला असं म्हणायचं आहे की ठीक आहे, जे चाललंय ते चाललंय, पण कुठेतरी हे असंच चालत राहिलं तर मग उद्रेक नक्कीच होईल आणि उद्रेक झाल्यावर मग ह्या लोकांना खूप त्रास होऊ शकेल.
भाऊ, महाराष्ट्राचा विधानमंडळ विधी चालू होता, त्या दरम्यान उद्धव ठाकरे आणि एकनाथ देवेंद्र फडणवीस यांची कुठेतरी भेट झालेली आहे. आदित्य ठाकरेंनी भेट घेतली पण हॉटेलच्या कमऱ्यामध्ये, त्या विषयावर आपण काय बोलणार?
पहिली गोष्ट तर राजकारणामध्ये कोण कोणाचे शत्रू, कोण कोणाचे वैरी नसतात. त्यामुळे हा भेटला तो भेटला, समोर आल्यावर भेटतात माणसं आणि पर्सनल भेट घेतली हे झाले, त्या काही गोष्टी मान्य नाही आहे. आणि प्रत्येकाचा आता मी रिपब्लिकन पक्षाचा, माझा राष्ट्रवादी काँग्रेस, बीजेपी सगळ्या पक्षांशी माझा चांगला संबंध, सगळ्या लोकांनी मला शुभेच्छा दिल्या आज, असं काही नाही, जस्ट ते चालत राहायचं.
भाऊ, एक मुद्दा गाजला आहे मराठी आणि हिंदी भाषेला घेऊन, त्याच्या संदर्भात आपल्याला काय वाटतंय?
पहिली गोष्ट म्हणजे महाराष्ट्रामध्ये सर्व जाती धर्माची लोक राहू शकतात आणि मला असं वाटतं की हिंदी कंपल्सरी आली पाहिजे असं नाही. ठीक आहे, कोणाला आता लेट येऊ शकेल किंवा प्रयत्न करतील, एक समंजसपणाने काम पुढे गेलं पाहिजे. आणि जे बोलतात ते बोलतात, फक्त सांभाळून घेतलं पाहिजे एक दुसऱ्याला. आपले लोक UP बिहारला गेले, ते लोक आपल्याला सांभाळून घेतात महाराष्ट्र लोकांना, तसं आपण त्यांना सांभाळून घेऊन पुढे जायचं असं मला असं वाटतं.
काय कार्यकर्त्यांना आज वर्धापन दिनानिमित्त काय आपण सांगणार आहात पुढच्या वाटचालीसाठी?
मी प्रत्येक सर्व माझ्या सर्व कार्यकर्त्यांना, रिपब्लिकन पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना एक आवाहन करतो की हे बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्वप्न आहे हे आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपल्याला पूर्ण करायचं आहे. त्यासाठी आपण सर्वांनी जोमाने कामाला लागा आणि येणाऱ्या भविष्यामध्ये नगरपालिका असो, विधान भवन, सगळ्या इलेक्शन आपण लढवून जास्तीत जास्त आपली लोक निवडून आणण्याचा प्रयत्न करू, असं मी आवाहन माझ्या सर्व कार्यकर्त्यांना करतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय हिंद.